राज्यातील नगर परिषद निवडणुकीत सगळीकडे महायुतीचा बोलबाला असताना काही ठिकाणी मात्र महाविकास आघाडीने अनपेक्षित धक्के देत सत्ता स्थापन केली आहे. अगोदरच शर्यतीत नसलेल्या महाविकास आघाडीला थोडासा दिलासा मिळाला आहे. महायुतीत कोणाच्या जागा जास्त याची चढाओढ लागली असताना महाविकास आघाडीत काँग्रेस सोडली तर ठाकरे गट आणि शरद पवार गटाला दोन अंकी संख्येत देखील विजय मिळवता आलेला नाही. पण जे उमेदवार निवडून आलेत त्यांनी विजयानंतर वेगळी भूमिका घेतल्याने राजकीय अनिश्चितता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्षाच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाने दणदणीत विजय संपादन केले होते, पण तिथे अचानक धनुष्यबाणाने एंट्री केल्यामुळे मशालीचे अस्तित्व धोक्यात आले. नेमकं काय घडलंय हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. Raigad जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व खासदार Sunil Tatkare यांचा बालेकिल्ला मानला जातो. ते स्वतः रायगडमध्ये पक्षाचे एकमेव खासदार आहेत. त्यांची मुलगी अदिती तटकरे श्रीवर्धन मतदारसंघातून विजयी होत आलेले आहेत. त्यामुळे घरच्या मैदानात तटकरे कुटुंबाचा होल्ड आहे. पण या निवडणुकीत मात्र सर्वांना चकवा देत ठाकरे गटाने तटकरे यांना धोबीपछाड देत दणदणीत विजय मिळवलाय. या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार ॲडव्होकेट Atul Choughule यांनी नगराध्यक्ष पदावर दणदणीत विजय मिळवत श्रीवर्धनच्या राजकारणात नवे पर्व सुरू केल्याचे चित्र आहे. माजी नगराध्यक्ष अभिनंदन जितेंद्र सातनक यांचा अनपेक्षित पराभव झाला. सातनक हे तटकरे गटाचे प्रमुख चेहरे मानले जात होते, मात्र मतदारांनी यावेळी बदलाची भूमिका घेतल्याचे निकालातून स्पष्ट झाले. स्थानिक विकास कामांबाबत असलेली नाराजी, मूलभूत सुविधातील त्रुटी आणि बदलती राजकीय हवा याचा फटका तटकरे गटाला बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पण चौगुले यांनी विजयानंतर शिंदे गटाचे मंत्री Bharat Gogawale यांची भेट घेतल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. यात शिंदे गटाने देखील प्रतिक्रिया देत उत्सुकता ताणवली आहे, पण त्यामुळे ठाकरे गटात मात्र अस्वस्थता पसरली आहे. तटकरे यांच्या सत्तास्थानाला सुरुंग लावणारे ॲडव्होकेट Atul Choughule कोण आहेत हे आपण आधी पाहूयात. तर Atul Choughule हे व्यवसायाने वकील आहेत. कायदेशीर क्षेत्रामध्ये काम करत असतानाच त्यांनी श्रीवर्धन परिसरातील सामाजिक प्रश्नांमध्ये रस घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या वकिली व्यवसायामुळे त्यांचा स्थानिक लोकांशी मोठा संपर्क निर्माण झाला, जो त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी महत्त्वाचा ठरला. त्यांनी त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात शिवसेनेसोबत सुरू केली. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांनी ठाकरे गटाचे अस्तित्व श्रीवर्धनमध्ये कायम राखले. तरीही त्यांच्या इतर पक्षातील नेत्यांसोबत संवाद कायम होता. नगर परिषद निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर त्यांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर Sunil Tatkare यांच्यावर नाराज असल्याची मोट बांधण्यात ते यशस्वी झाले. त्याचा फायदा कालच्या निकालात दिसून आला. त्यांनी तटकरे यांना धक्का देत विजय खेचून आणला. पण धक्क्याची मालिका इथेच थांबत नाही, कारण विजयी झालेल्या चौगुले यांनी सर्वांना दुसरा धक्का देत Bharat Gogawale यांची भेट घेतली. त्यामुळे ते शिंदे गटात प्रवेश करणार अशी चर्चा रंगली. सुरुवातीला विजयानंतर प्रतिक्रिया देताना नगराध्यक्ष ॲडव्होकेट Atul Choughule म्हणाले की श्रीवर्धनच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य आणि इतर मूलभूत सुविधा या प्राधान्यक्रमावरती असतील. सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊन कोणताही भेदभाव न करता लोकाभिमुख आणि पारदर्शक प्रशासन देण्याचा आमचा निर्धार आहे, असे त्यांनी सांगितले.
पण Atul Choughule विजयी झाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार Bharat Gogawale हे श्रीवर्धनला पोहोचले. त्यांनी या ठिकाणी Atul Choughule यांचे अभिनंदन केले. त्यानंतर Atul Choughule आणि शिंदे गटाच्या अशा दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित जल्लोष केला. Bharat Gogawale यांच्या या खेळीमुळे Sunil Tatkare आणि अदिती तटकरे यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागलाय. याबाबत Bharat Gogawale यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की Atul Choughule हे शिवसेनेत प्रवेश करणार नाहीत, पण त्यांची मानसिकता शिवसेनेसोबत काम करण्याची आहे. शिवसेनेने त्यांना श्रीवर्धनमध्ये ताकदीने मदत केली, ती मदत ते आयुष्यभर विसरणार नाहीत. आम्ही गनिमी काव्याने युद्ध केले, त्या युद्धात आमचा विजय झाला, असे Bharat Gogawale यांनी म्हटले. Atul Choughule यांनी विजयी झाल्यानंतर गोगावले यांचे जाहीरपणे आभार मानलेत. माझ्या विजयात Bharat Gogawale यांचा मोठा वाटा आहे, त्यांनी मला सहकार्य केले. ते शिवसेना ठाकरे पक्ष आणि शिंदे पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांचे यश आहे. श्रीवर्धनमधील लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती. या निवडणुकीत कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले होते, पण श्रीवर्धनच्या जनतेने ते नाकारले. दोन्ही शिवसेना, काँग्रेस, शरद पवार पक्ष, शेकाप आणि अजित पवार गटातील असंतुष्टांनी मला मदत केली आहे, असे चौगुले यांनी म्हटले. त्यामुळे ठाकरे गटाला आऊट घटकेचा आनंद मिळालाय. त्यामुळे ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येणार हे महत्त्वाचे होते. तशी ती आलीही, कारण श्रीवर्धनचे ठाकरे गटाचे शहर प्रमुख शिवराज चाफेकर यांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करत चौगुले शिंदे गटात जाणार असल्याचे सांगितले. श्रीवर्धनमधून पॅनल जरी तटकरे यांचे आले असले तरी नगराध्यक्ष ठाकरे गटाचे आलेत. त्यामुळे तटकरे विरोधी भूमिका घेणार ही माहीत असल्यामुळे पाच वर्षे व्यवस्थित जावीत यासाठी सत्तेचा पाठिंबा गरजेचा असतो. त्यामुळे शिंदे गटाशी जवळीक दाखवत नगराध्यक्ष टिकवण्यासाठी चौगुले यांनी ही खेळी केल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीत मोहोळ मतदारसंघात शरद पवार गटाचे आमदार राजू खरे आणि करमाळा मतदारसंघाचे आमदार नारायण पाटील यांनी निकाल लागल्यानंतर शिंदे गटासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. तशीच भूमिका श्रीवर्धनमध्ये चौगुले यांनी घेतली आहे. सगळीकडे संघर्षाची स्थिती असताना चौगुले यांनी घेतलेली ही भूमिका अनेकांना रुचलेली नाही. त्यामुळे Atul Choughule यांची शिंदे गटाशी ही वाढलेली जवळीक उद्धव ठाकरे यांना कितपत रुचणार हा प्रश्न आहे. Sunil Tatkare यांना रायगड जिल्ह्यामध्ये मतदारांनी जोरदार धक्का दिला. शिवसेनेचे मंत्री Bharat Gogawale यांच्यावर सतत कुरघोडी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या Sunil Tatkare यांना श्रीवर्धन, महाड आणि अलिबागमधल्या मतदारांनी धक्का दिला. मंत्री अदिती तटकरे यांच्या श्रीवर्धनचे नगराध्यक्षपद सुद्धा Sunil Tatkare यांनी आपल्याकडे मिळवता आले नाही. तिथे Bharat Gogawale यांच्या मदतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने उमेदवार Atul Choughule विजयी झाले. Sunil Tatkare यांनी दिलेले उमेदवार जितेंद्र सातनक यांचा पराभव झाला. महाडमध्ये Bharat Gogawale यांनी सुनील काविस्कर यांना नगराध्यक्षपदी निवडून आणले. Sunil Tatkare यांचा सुदेश कळमकरी यांना निवडून आणता आले नाही. अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे शिवसेनेशी हातमिळवणी करून सुनील तटकरेंच्या उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळे घरच्या मैदानावर तटकरे यांना शिंदे गटाने आसमान दाखवत दणका दिलाय. पण त्याचवेळी चौगुले यांना गळाला लावत शिंदे गटाचे ऑपरेशन टायगर आता नगर परिषदेमध्ये देखील राबवले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.